डोंबिवलीच्या आजदे गावातून एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. सापाने चावा घेतल्याने एका तीन वर्षांच्या चिमुकलीला आपला जीव गमवावा लागला. विशेष म्हणजे मुलीला काय झालं हे समजत नसल्याने घरचे चिंतेत होते. मात्र त्याच सापाने तिच्या मावशीला चावा घेतल्यानंतर यामागील धक्कादायक कारण समोर आलं. हे सर्व कसं घडलं? डोंबिवलीतील आजदे गावात राहणारे विक्की भोईर आपली पत्नी आणि तीन वर्षांच्या प्राणवी या मुलीसह खंबाळपाडा येथे पत्नीच्या माहेरी गेले होते. रात्रीच्या वेळी प्राणवी आपल्या मावशीजवळ झोपली असताना अचानक मोठ्याने रडू लागली. प्राणवी का रडत आहे हे तिच्या घरच्यांना सुरुवातीला समजले नाही. रडण्याचे कारण शोधत असतानाच काही वेळाने त्याच सापाने प्राणवीच्या मावशीलाही चावा घेतला. तेव्हाच घरातल्यांच्या लक्षात आले की प्राणवीलाही सापानेच चावा घेतला असावा. यानंतर तातडीने प्राणवी आणि तिच्या मावशीला केडीएमसीच्या शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुरुवातीला डॉक्टरांनी दोघींचीही तब्येत स्थिर असल्याचे सांगितले, पण एका तासाच्या उपचारानंतर प्राणवीची तब्येत बिघडली. तिच्या कुटुंबियांनी तिला दुसऱ्या रुग्णालयात हलवण्याचा निर्णय घेतला, परंतु तिला दुसऱ्या रुग्णालयात हलवण्याआधीच शास्त्रीनगर रुग्णालयाच्या प्रवेशद्वाराजवळच तिने शेवटचा श्वास घेतला. तिच्या मावशीवर मात्र एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर प्राणवीच्या पालकांनी आणि स्थानिक नागरिकांनी केडीएमसी रुग्णालयाच्या प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार रुग्णालयात सर्पदंशावरील योग्य उपचार उपलब्ध नाहीत. जर मुलीला वेळीच दुसऱ्या रुग्णालयात हलवले असते तर तिचा जीव वाचला असता. एका चिमुकलीचा अशा प्रकारे दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.